नमस्कार मित्रांनो. आपण आहे ना तर आपल्या ज्या साप्ताहिक चालू घडामोडी चालू आहे, आपण ऑक्टोबर महिन्यातल्या फर्स्ट वीक, सेकंड वीक ज्या काही साप्ताहिक घडामोडी आहे आपण त्या ऑलरेडी घेतलेल्या आहेत. आपल्या आता ही थर्ड वीकची जी आहे तर साप्ताहिक घडामोडी आहे, यामध्ये आपण 15 ते 23 ऑक्टोबर दरम्यानचे 90+ पॉईंट जे आहे तर ते कव्हर केलेली आहे आणि त्या पॉईंटची PDF सुद्धा तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण महिन्यातसुद्धा PDF घेऊ शकता. आपल्याकडे मंथ वाईज PDF आहेत. मंथ वाईज PDF तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला जे PDF आहेत तर ते मी अवेलेबल करून देईल. तर चला मित्रांनो, आपण चालू करूया. आपण मागच्या वेळेस 81पर्यंतच्या ज्या घडामोडी आहेत त्या बघितल्या होत्या. आता 82पासून पुढं आपण पाहणार आहेत. तर मित्रांनो, 82 आपली घडामोडी आहे. आईकडून बाळाला होणारा HIV थांबवणारा पहिला देश कोणता आहे? तर मालदीव. ठीक आहे. त्यानंतर पॉईंट नंबर 83 AI hub. गुगलने विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे पहिले AI hub सुरू केले. हे सुरू करणारे कोण कोण आहे? तर गुगल, अदानी समूह आणि भारती एअरटेल तिघांच्या भागीदारीने हे जे AI hub आहे आंध्र प्रदेश येथे सुरू करण्यात आले आणि याच्यासाठी गुंतवणूक 15 अब्ज डॉलरची गुंतवणूक जी आहे तर ती करण्यात आली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता कोण बनला? तर शाहरुख खान हा बनलाय. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे CM flight उपक्रम. तर मित्रांनो, CM flight उपक्रम जो आहे तर तो आसाम सरकारने सुरू केलेला उपक्रम आहे. याचा उद्देश आहे आसामी युवकांना विदेशी भाषेचे प्रशिक्षण देणे. याच्यासाठी CM flight उपक्रम जो आहे तर तो सुरू करण्यात आला. फ्लाईटचा फुल फॉर्म मित्रांनो, Foreign Language Initiative for Global Human Talent. त्यानंतर मित्रांनो पॉईंट नंबर 86, आंतरराष्ट्रीय रेल्वे उपक्रम प्रदर्शन 2025. तर मित्रांनो, जे 16वे आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शन आहेत ते 18 ऑक्टोबर रोजी दिल्लीत भारत मंडपम येथे आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन अश्विन वैष्णव यांनी केले आणि या प्रदर्शनामध्ये 15पेक्षा जास्त देशांनी जो आहे तर तो सहभाग घेतला होता. याची थीम काय आहे मित्रांनो? तर फ्युचर रेडी रेल्वेज, म्हणजे भविष्याच्या तयारीसाठी रेल्वे प्रणाली. त्यानंतर मित्रांनो पुढचा पॉईंट आहे आपला DRDO आणि भारतीय सौर ऊर्जा महामंडळ करार. तर मित्रांनो, DRDOने भारतीय सौर ऊर्जा महामंडळ जे त्याच्यासोबत करार केला आहे. तर आपण तो बघूया कशासाठी आहे. तर DRDOचे जे विविध कार्यालय आहेत त्या कार्यालयात 300 मेगावॅट क्षमतेचे सौर आधारित अक्षय ऊर्जा प्रकल्प विकसित करण्यासाठी DRDOने Solar Energy Corporation of India म्हणजेच भारतीय सौर ऊर्जा महामंडळ या संस्थेशी जो तो करार केला. कशासाठी केला? याचा उद्देश फार फार महत्त्वाचा आहे. 300 मेगावॅट क्षमतेचे सौर आधारित अक्षय ऊर्जा प्रकल्प विकसित करण्यासाठी.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, नाटो संस्थेचा स्टेडफास्ट नून 2025 नावाचा अणु म्हणजे परमाणु प्रतिबंधक सराव नेदरलँड या देशात आयोजित करण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, जलशक्ती मंत्रालयाने जलसंपत्ती जनजागृतीसाठी मास कम्युनिकेशन इंटर्नशिप कार्यक्रम सुरू केला. मास कम्युनिकेशन इंटर्नशिप कार्यक्रम कोणी सुरू केला मित्रांनो? तर जलशक्ती मंत्रालय. त्याचा उद्देश काय आहे? तर जलसंपत्ती जनजागृती म्हणजे पाणी वाचवा पाणी अडवा या संदर्भातले जे काही असेल. त्याचा उद्देश मित्रांनो, जलसंपत्तीचे संवर्धन व पाणी बचतीबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी तरुण मास कम्युनिकेशन विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवणे. त्यानंतर मित्रांनो पुढचा पॉईंट आपला, वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी 14 ऑक्टोबर 2025 रोजी IIT Dharwad Karnataka येथे धरती बायोनेस्ट एक्झिबिशन सेंटरचे उद्घाटन केले. तर याचा उद्देश काय आहे मित्रांनो धरती बायोनेस्ट एक्झिबिशनचा? तर ग्रामीण व कृषी क्षेत्रात नवकल्पना आणि उद्योजकता वाढवून भारताला जैवतंत्रज्ञान क्षेत्रात सक्षम बनवणे. पुढची न्यूज आहे मित्रांनो 91 नंबरची, Mahavistar AI app. Mahavistar AI app हे महाराष्ट्र सरकारचं ॲप आहे मित्रांनो. आणि हे ॲप कशासाठी आहे? तर AIचा वापर करून शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित विविध माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी महाविस्तार ॲप जे आहे तर ते ॲप महाराष्ट्र सरकारने सुरू केलेले आहे. त्यानंतर पुढची न्यूज आहे 92 वर्ल्ड हेल्थ समिती 2025. जी काही जागतिक हेल्थ समिती आहे मित्रांनो, तर या समितीचं आयोजन बर्लिन जर्मनी या देशात बर्लिन या शहरात करण्यात आले. याची थीम आहे विखंडित होत असलेल्या जगात आरोग्यदायी जबाबदारी घेणे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, EY आणि मायक्रोसॉफ्टने भारतात मोफत ऑनलाईन AI skill training देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पोलीस दिवाळी मेळा, मनोज सिन्हा यांनी जम्मूतील गुलशन मैदानावर पोलीस दिवाळी मेळ्याचे उद्घाटन केले. पोलीस दिवाळी मेळा कुठं भरवण्यात आला? तर जम्मूत गुलशन मैदान. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, IIT मद्रासच्या स्टार्टअप म्यूज वेअरेबल्सने NPCI सोबत भागीदारी करून रिंग वन नावाची स्मार्ट रिंग जी तर ती बनवलेली आहे. याचा उद्देश काय आहे मित्रांनो बनवण्याचा? तर वेअरेबल पेमेंट इकोसिस्टम व सुरक्षित पेमेंटसाठी. पुढचा पॉईंट आहे, रक्षामंत्री राजनाथ सिंह यांनी अनिल चौहान यांचे ready relevant and resilient to हे पुस्तक जे आहे तर ते पुस्तक प्रकाशित केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, 2023-24मध्ये भारताचा महिला कामगार सहभाग दर किती होता? तर 41.87% एवढा महिलांचा कामगार दर जो आहे तर तो नोंदवला गेला 2023-24 या आर्थिक वर्षासाठी.
पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, हैदराबाद पोलिसांनी जबाबदार ड्रायव्हिंगसाठी सेफ राईड चॅलेंज उपक्रम जो आहे तर तो सुरू केला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आंध्र प्रदेशचे भरत थम्मनेनी भारतातील पहिले पर्वतारोही बनले ज्यांनी 800 मीटरपेक्षा उंचीवरील 9 शिखर जे आहे तर ते चढाई केलीत. मित्रांनो, असे आपले 99 पॉईंट इथं क्लिअर झाले. आता आपण 100 101 न घेता आपण एकपासनं स्टार्ट करतोय. आपण प्रत्येक याच्यामध्ये असंच केलेलं आहे प्रत्येक साप्ताहिकमध्ये, तर आपण आताही असंच करतोय. तर यामध्ये आपलं पॉईंट आहे आता फर्स्टवाला, म्हणजे त्याच्या पुढचा, भारतामध्ये सर्वात जास्त UPI व्यवहाराची जी नोंद आहे तर ती तेलंगणा राज्यात करण्यात आली. सगळ्यात जास्त UPI व्यवहार कोणत्या राज्यात झाले असं जर म्हणलं गेलं तर तेलंगणा आपण म्हणूया. त्यानंतर ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार 123 देशामध्ये भारताचा 102वा क्रमांक आहे. म्हणजे ग्लोबल हंगर इंडेक्स काय सांगतो तर उपासमारीची स्थिती, हंगर म्हणजे हंगरी समजून घ्या. लिंबस लाईव्ह केस डॅशबोर्ड, केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्री अर्जुन मेघवाल यांनी दिल्ली येथे Limbus live case dashboard launch केले. याचा उद्देश आहे सरकारच्या विविध मंत्रालयातील न्यायालयीन प्रकरणे रिअल टाईममध्ये ट्रॅक करणे, पारदर्शकता वाढवणे आणि निर्णयक्षम व्यवस्थापन करणे. त्यानंतर पुढचं पॉईंट आहे मित्रांनो, NPCI आणि NTT data Japan करार. जपानमध्ये भारतीय UPI payment प्रणाली सुरू करण्यासाठी NPCI आणि NTT data Japan यांच्यासोबत जो आहे तो करार केलेला आहे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, रेल्वेची वाहतूक व डोर टू डोर पार्सल सेवा. रेल्वेने मित्रांनो, भारतीय रेल्वेने माल वाहतूक व डोर टू डोर पार्सल सेवा जी आहे तर ती सुरू केलेली आहे. याच्यामध्ये 3 ठिकाणी, 2 ठिकाणी सेवा सुरू करण्यात आली आणि एक ठिकाणी जी आहे तर ती गोडाऊन जी आहे तर ती चालू करण्यात आली. मुंबई ते कोलकाता दरम्यान डोर टू डोर पार्सल सेवा सुरू केली, म्हणजे घरपोच वस्तू पोहोचवण्यासाठी मुंबई ते कोलकाता आणि दिल्ली ते कोलकाता कंटेनरद्वारे माल वाहतूक, त्यामुळे निर्धारित वेळेत माल पोहोचणे. त्यानंतर सोनिक लॉजिस्टिक हब हे स्थापन केले. उत्तर प्रदेशमध्ये केंद्रीय गोदाम जे आहे तर ते त्यांनी बनवले. त्यानंतर मित्रांनो पुढचा पॉईंट आहे आपला, जलजीवन मिशन अंतर्गत 80% म्हणजे देशातील 80% ग्रामीण घरात पिण्याचे पाणी जे आहे तर ते पोहोचलेले आहे. पॉईंट नंबर 7 आहे मित्रांनो, भारताने नुकतीच देशातील पहिली DNA आधारित हत्ती जनगणना जाहीर केली, ज्यामध्ये एकूण 22,446 जंगली हत्ती असल्याचे समोर आले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, कॉमनवेल्थ गेम्स 2030चे आयोजन अहमदाबाद गुजरात येथे करण्यात आले. Commonwealth games.
त्यानंतर सराव समृद्ध शक्ती, भारत आणि इंडोनेशियाचा नौदल सराव समुद्र शक्ती विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे पार पडला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, सिक्रेट माउंटन बँड. तर हा जो सिक्रेट माउंटन बँड आहे हा एक म्युझिक बँड आहे. या जे प्रसिद्ध संगीतकार आहेत AR Rahman आणि गुगल क्लाउड यांनी दोघांनी मिळून AI आधारित डिजिटल म्युझिक बँड जो आहे तर तो तयार केला आहे. त्या बँडचे नाव आहे सिक्रेट माउंटन बँड. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, भारतीय वन्यजीव तज्ज्ञ विवेक मेनन यांची आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघ अंतर्गत असलेल्या प्रजाती संरक्षण आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष म्हणून निवड झाली. विवेक मेनन. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, मेसीने आपल्या देशासाठी खेळताना, म्हणजे मेसीने त्याच्या देशासाठी खेळताना इतर खेळाडूंना सर्वाधिक गोल करण्यास मदत केली. त्यामुळे मेसी जगातील आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये सर्वाधिक असिस्ट म्हणजे मदत करणारा खेळाडू जो आहे तो ठरला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, military combat parachute system. DRDOने विकसित केलेली मिलिटरी कॉम्बॅक्ट पॅराशूट सिस्टमची 32,000 फूट उंचीवरून हवाई दलाच्या मदतीने आग्रा, उत्तर प्रदेश येथे चाचणी करण्यात आली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेडला श्रेणी 1 मिनिरत्न दर्जा जो आहे तो प्राप्त झाला आहे. त्यानंतर पॉईंट नंबर 15 आहे, केंद्रीय खाण मंत्रालयाने 10 ऑक्टोबर रोजी लिमस्टोन म्हणजे चुनखडीला पूर्णपणे महत्त्वपूर्ण खनिज म्हणून घोषित केले. त्यानंतर एअरटेल आणि IBM यांच्यामध्ये भागीदारी झाली. तर भारतात क्लाउड सेवेत वाढ करणे, डेटा सुरक्षा वाढवणे, उद्योगात AIचा वापर वाढवणे यासाठी एअरटेल आणि IBM यांनी भागीदारी केली. पुढचा पॉईंट आहे, राष्ट्रीय सिनियर महिला फुटबॉल स्पर्धा 30वी म्हणजे 30 नंबरची <clears throat> वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा छत्तीसगड येथे पार पडली. याच्यामध्ये विजेता संघ आहे मणिपूर. विजेता संघाला राजमाता जिजाबाई ट्रॉफी प्रदान करण्यात आली आणि उपविजेता आहे पश्चिम बंगाल. <clears throat> पुढचा पॉईंट आहे, भारत आणि इथिओपिया देशातली पहिली संयुक्त संरक्षण सहकार्य बैठक दिल्ली येथे पार पडली. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, मेघालय सरकार व उत्तर पूर्व युनायटेड फुटबॉल क्लब भागीदारी. तर मित्रांनो, मेघालय सरकारने शिलाँग शहराला भारताची फुटबॉल राजधानी, मेघालयमध्ये शिलाँग शहरात भारताची फुटबॉल राजधानी बनवण्यासाठी उत्तर पूर्व युनायटेड फुटबॉल क्लबसोबत 3 वर्षाचा करार यांनी केलेला आहे. पुढचा पॉईंट आहे केंद्र ऑफ एक्सलन्स. भारत सरकारचा अल्पसंख्याक मंत्रालयाने प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रमांतर्गत भारतातील विविध विद्यापीठांमध्ये केंद्र ऑफ एक्सलन्स स्थापन करण्यास प्रारंभ केला आहे. या केंद्राचा उद्देश आहे भारताच्या सांस्कृतिक आणि भाषिक वारशाचे संवर्धन, अभ्यास आणि प्रसार करणे. पुढचा पॉईंट आहे भारत व पनामा आंतरसंसदीय मैत्री गट. पनामाच्या राष्ट्रीय सभेत भारत व पनामा देशांनी 20 सदस्य आंतरसदस्यीय मैत्री गट जो आहे तो स्थापन केला आहे. यावर पण क्वेश्चन येऊ शकतो मित्रांनो. भारत सरकारने सार्वजनिक परीक्षा प्रणालीतील पारदर्शकता आणि प्रामाणिकता वाढवण्यासाठी India AI face authentication challenge जे तर ते सुरू केलेले आहे. पॉईंट नंबर आहे मित्रांनो, भारताची 2026 ते 28 या 2 वर्षासाठी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेत 7व्या वेळेस सदस्य म्हणून निवड झालेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे जिओ पेमेंट बँकचा. Jio payment bank Gurugram Jaisalmer NH 48 महामार्गावर ॲटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्निशन आधारित टोल प्रणाली जी तर ती सुरू करणार आहे. त्यानंतर लक्ष्यम पे. लक्ष्मी या मुंबईस्थित महिला केंद्रित वित्तीय प्लॅटफॉर्मने लक्ष्यम पे हे भारतातील पहिले आणि एकमेव महिला विशिष्ट UPI app जे आहे तर ते लॉन्च केलेले आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे कर्नाटक मासिक पाळी सुट्टी धोरण. कर्नाटक सरकारने खाजगी व सरकारी दोन्ही क्षेत्रात महिलांना मासिक पाळीसाठी दरमहा एक पगारी सुट्टी धोरण सुरू केले. या धोरणामुळे महिलांना वर्षातून 12 पगारी सुट्ट्या मिळतील. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, शाश्वत व्यापारी निर्देशांक. शाश्वत व्यापार निर्देशांक 2025नुसार भारत जागतिक यादीत 23व्या स्थानी आहे. त्यानंतर भारतीय नौदल व IIT Delhi यांनी करार केला आहे. नौदलाच्या जहाजावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे व नाविकांचे जीवनमान सुधारण्यासाठी हा करार जो आहे तो करार करण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे संयुक्त राष्ट्राच्या अभियानात शांततेसाठी योगदान देणाऱ्या देशाच्या सैन्य प्रमुखाची 3 दिवसीय परिषद दिल्ली येथे पार पडली. या परिषदेत 32 देशाचे प्रमुख उपस्थित होते. या परिषदेचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी केले. कोणती परिषद आहे मित्रांनो? तर संयुक्त राष्ट्राच्या अभियानात शांततेसाठी योगदान देणाऱ्या देशाचे सैन्य प्रमुखांची 3 दिवसीय ही परिषद होती. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मलयाळम कवी हरिनारायण यांनी Shivam Shubham the biography of couple हे पुस्तक जे आहे तर ते लॉन्च केलेले आहे.
LICने 2 विमा योजना सुरू केल्यात. LIC Jansuraksha योजना सामान्य नागरिकांसाठी 1 ते 2 लाखापर्यंत जीवन विमा बचत योजना. त्यानंतर LIC विमा लक्ष्मी योजना महिलांसाठी किमान 2 लाख रुपयाची जीवन सुरक्षा विमा योजना. पुढचा पॉईंट आहे, अक्काई पडमशाली या कर्नाटकमधील ट्रान्सजेंडर कार्यकर्ते आहेत. यांनी सर्वोच्च न्यायालयाने बनवलेल्या ट्रान्सजेंडर समितीच्या पहिल्या ट्रान्सजेंडर सदस्य म्हणून अक्काई पडमशाली यांची निवड जी आहे तर ती करण्यात आली. जेव्हा निवड जी आहे तर ती झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने ट्रान्सजेंडर समिती बनवली, त्या समितीच्या सदस्य कर्नाटकामधील अक्काई पडमशाली ह्या झालेल्या आहेत. भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव. आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचे आयोजन 6 ते 9 डिसेंबर दरम्यान चंदीगड, पंजाब येथे करण्यात येणार आहे. थीम येत असणार आहे त्याची विज्ञान से समृद्धी, आत्मनिर्भर भारत. पॉईंट नंबर 34 आहे मित्रांनो, Iron wheels of unity मोहीम. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयर्न व्हील्स ऑफ युनिटी नावाने 2 देशव्यापी सायकलिंग मोहिमेचे आयोजन जे तर ते करण्यात आले. श्रीनगर ते कन्याकुमारी, श्रीनगर ते कन्याकुमारी 150 सायकल चालक 4480 किलोमीटरचा प्रवास करतील, श्रीनगर ते कन्याकुमारी. ह्या मोहिमेचे नेतृत्व गिर्यारोहक निशा कुमारी ह्या करतील. हवामान बदल होण्यापूर्वी स्वतः बदला हा संदेश देण्यासाठी भारत ते इंग्लंड सायकल प्रवास निशा कुमारी यांनी केला होता, असा त्यांचा अनुभव आहे. याचा मार्ग कसा असणार आहे मित्रांनो, तर काश्मीर राज्यातून पुढे पंजाब राज्यात, नंतर दिल्ली केंद्रशासित प्रदेशात, त्यानंतर राजस्थानमध्ये जाणार, नंतर गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि मग तमिळनाडू. केरळमध्ये जाणार नाही. लक्षात असू द्या, काश्मीरवरून निघणार, मग पंजाब, मग दिल्ली, मग राजस्थान, मग गुजरात, मग महाराष्ट्र, कर्नाटका, तमिळनाडू, मध्य प्रदेशमध्ये पण जाणार नाही. याच्यामुळं रूट लक्षात असू द्या. त्यानंतर दुसरी जी मोहीम असणार आहे तर ती पेडल टू प्लांट मोहीम असणार आहे. ही मोहीम अरुणाचल प्रदेशातील पांगसोक ते गुजरातमधील मुद्रा 4000 किलोमीटरचा प्रवास. या मोहिमेत सायकलस्वार 1 लाख रोपे जे तर ते लावणार आहेत. ही मोहीम अरुणाचल प्रदेश, मग आसाम, मग पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात अशी असणार आहे. तर दोन्ही मोहिमामध्ये कॉमन आहे ते आहे गुजरात.
त्यानंतर पॉईंट नंबर 35 आहे एकता यात्रा. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एकता यात्रा उपक्रम जो आहे तर तो आयोजित केला आहे. पॉईंट नंबर 36 आहे AI impact summit 2025. 17 October 2025 रोजी AI impact summit 2025चे आयोजन उत्तराखंड येथे आयोजित केले आहे. AI impact summit आहे, ठीक आहे. इंडिया AI 2026चे आयोजन फेब्रुवारी 2026मध्ये दिल्ली येथे आयोजित करण्यात आले आले आहे. पण त्या समितीच्या अगोदर ही जी AI impact समिती आहे, तर या समितीचे आयोजन म्हणजे एक करत आहे इंडिया AI 2026च्या अगोदर. पॉईंट नंबर 37 आहे 16 ऑक्टोबर 2025 80वा जागतिक अन्न वर्धापन दिन. त्याची थीम आहे hand in hand for better food and better future. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, वीराईज उपक्रम. नीती आयोगाने DP world कंपनीने मिळून भारतातील महिलांना, उद्योजकांना जागतिक व्यापारासाठी सक्षम करण्यासाठी वीराईज उपक्रम जो आहे तर तो सुरू केलेला आहे. पुढचा पॉईंट आहे आर्चरी वर्ल्ड कप. चीनमध्ये आयोजित केलेली तिरंदाजी वर्ल्ड कपमध्ये भारताकडून प्रथम ज्योती सुरेखा हिने कांस्य पदक जे तर ते जिंकलेले आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे मित्रांनो, युनायटेड नेशन टुरिझम एजन्सीने सलोनियातील ब्लेड या गावाला बेस्ट टुरिझम विलेज 2025 म्हणून घोषित केले. त्यानंतर भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा 5G network असलेला देश बनला. पुढचा पॉईंट आहे सिक्कीम हे भारतातील पहिले पूर्ण जैविक राज्य आहे. म्हणजे जे शेती करताना कोणते रासायनिक किंवा कीटकनाशक वापरले जात नाही सिक्कीम राज्यात. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, तेलंगणाने CEIR पोर्टलचा वापर करून भारतात सर्वाधिक हरवलेले किंवा चोरी झालेले मोबाईल फोन परत मिळवले. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आधारसाठी अधिकृत शुभांकर डिझाईन करण्यासाठी राष्ट्रीय स्पर्धा आयोजित केली आणि या स्पर्धेचे बक्षीस 1 लाख रुपये ठेवण्यात आले. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, युनेस्कोच्या ग्लोबल एज्युकेशन मॉनिटरिंग अहवालानुसार जगात 13.3 कोटी मुली शिक्षणापासून वंचित आहेत. पुढचा पॉईंट आहे कला उत्सव. राज्यस्तरीय कला महोत्सव इम्फाळ मणिपूर राज्यात आयोजित केला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे World Directory of Modern Military Aircraft अहवाल. World Directory of Modern Military Aircraft, military aircraft म्हणलं म्हणजे हवाई दल. अहवालानुसार भारताने चीनला मागे टाकून जगातील तिसऱ्या क्रमांकाचा शक्तिशाली वायुदलाचा दर्जा जो आहे तो मिळवलेला आहे.
केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात झालेल्या अतिवृष्टीसाठी 1950 कोटीचे पॅकेज जाहीर केले. याच्यामध्ये महाराष्ट्राला 1566 कोटी, कर्नाटकाला 384 कोटी. पुढचा पॉईंट आहे ओमनी कलेक्ट प्लॅटफॉर्म. HSBC म्हणजे हाँगकाँग अँड शंघाई बँकिंग कॉर्पोरेशन, जागतिक बँक आणि भारताची जसपे पेमेंट तंत्रज्ञान कंपनी यांनी मिळून एकाच ठिकाणी सर्व पेमेंट करण्यासाठी ओमनी कलेक्ट नावाचा प्लॅटफॉर्म सुरू केला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, युरोपीय संघ व भारत दोन्ही देशांनी पहिल्यांदा हरियाणा मानसेर येथे दहशतवाद विरोधी सराव आयोजित केला आहे. या सरावात ड्रोन हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आले. युरोपीय संघ व भारत दोघांनी मिळून पहिल्यांदा हरियाणा येथे दहशतवाद विरोधी सराव आयोजित केलाय. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, चंद्रयान 2ने 18 ऑक्टोबर रोजी पहिल्यांदा सूर्याच्या कोरोनल मास इंजेक्शनच्या चंद्रावर होणारा परिणाम चेस 2 यंत्राद्वारे निरीक्षण केला, ज्यामुळे चंद्राच्या अत्यंत पातळ वातावरणात अणूच्या घनतेत 10 पट वाढ झाली. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, उत्तर प्रदेशने 19 ऑक्टोबर 2025 रोजी अयोध्येत दीपोत्सवाच्या निमित्ताने 26.17 लाख तेलाच्या दिव्याचे एकाच वेळी प्रज्वलन केले करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केला. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, रेवा 2.0. लडाखच्या राज्यपालाने आर्थिकदृष्ट्या दुर्बल UPSC विद्यार्थ्यांना, परीक्षार्थ्यांना गुणवत्ता आधारित कोचिंग मिळवण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी रेवा 2.0 योजना सुरू केली. क्वांटम इंडिया 2000 इंडिया समिट 2000चे आयोजन बँगलोर, कर्नाटक येथे करण्यात येणार आहे. Badminton junior world cup championship 2025 चे आयोजन गुवाहाटी, आसाम येथे करण्यात आले. या स्पर्धेत तन्वी शर्मा हिने रौप्य पदक पटकावले. पुढचा पॉईंट आहे पॉईंट नंबर 56, माजी पोलीस महासंचालक डी शिवानंद यांनी लिहिलेल्या द ब्रह्मास्त्र अनशिल्ड या पुस्तकाचे अनावरण केले. त्यांनी मुंबईतील अंडरवर्ल्डचा कसा बिमोड केला याबद्दलचे थरारक आणि सत्यकथन या पुस्तकात केलेले आहे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, चौथी दक्षिण आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा 2025 रांची, झारखंड येथे 24 ते 26 ऑक्टोबर दरम्यान आयोजित केल्या आहेत. याचा शुभंकर आहे मित्रांनो डालमा. डालमा म्हणजे एक हत्ती आहे.
भारत चीनला मागे टाकत अमेरिकेला सर्वाधिक स्मार्टफोन निर्यात करणारा देश बनला. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, कवयित्री शांता शेळके गौरव पुरस्कार डॉक्टर ललित अदानी यांना जाहीर झाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारत आणि युनायटेड किंगडम यांनी तरुण वैज्ञानिकांसाठी रामानुजन संशोधन फेलोशिपची तर ती सुरू केली. रिअल टाईम फ्लड फोरकास्टिंग प्रणाली, चेन्नई हे भारतातील पहिले शहर आहे ज्याची रिअल टाईम पूर अंदाज प्रणाली सुरू केली आहे. रिअल टाईम फ्लड फोरकास्टिंग प्रणाली, चेन्नई हे भारतातले पहिले शहर आहेत ज्याने रिअल टाईम पूर अंदाज प्रणाली सुरू केली. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, Operation Fire Trail. Operation Fire Trail हे ऑपरेशन कशा संदर्भात आपण बघूया. महसूल गुप्तचर विभागाने ऑपरेशन फायर ट्रेल राबवलं. कोणी? महसूल गुप्तचर विभाग यांनी मुंबईतील नवाशेवा बंदरावर एका कंटेनरमध्ये 4.82 कोटी रुपयाचे अवैध फटाके जप्त केले. हे फटाके चीनवरून भारतात आणल्याची माहिती मिळाली म्हणून हे ऑपरेशन राबवले व ही मोहीम फसवली. कोणी राबवले? महसूल गुप्तचर विभाग. पॉईंट नंबर 63, विकसित देशांची कर्ज क्षमता वाढवण्यासाठी एशियन डेव्हलपमेंट बँक व वर्ल्ड बँकने 3 अब्ज डॉलरचा करार केला आहे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, जागतिक वनक्षेत्र अहवाल. जागतिक अन्न व कृषी संघटना यांचा जागतिक वनक्षेत्र अहवालानुसार भारत 9व्या स्थानी तर रशिया पहिल्या स्थानी. पॉईंट नंबर 65 आहे, नीरज चोप्रा यांना भारतीय सैन्यदलात मानद लेफ्टनंट कर्नल पद देण्यात आले. पॉईंट नंबर 66, AI for India उपक्रम अंतर्गत प्रोफेसर अजय कुमार सूद यांनी शेतीत व उद्योगात AIचा वापर वाढवण्यासाठी AI playbooks आणि AI sandbox white paper launch केले. पुढचं पॉईंट आहे, भारतीय क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी शांता रंगास्वामी, पहिल्याच महिला अध्यक्षाचा मान. भारतीय क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी पहिल्या महिला कोण असणार आहे? तर शांता रंगास्वामी. पुढचा पॉईंट आहे, रक्षामंत्री राजनाथ सिंह यांनी सिव्हिल मिलिटरी फ्युजन या पुस्तकाचे प्रकाशन केले. पुस्तकाचे लेखक आहेत राज शुक्ला. पुढं तर मित्रांनो, आपण 90+ घडामोडी जे आहे तर ते तिसऱ्या वीकच्या बघितलेलं आहे आणि तुमच्यासाठी एक दिवाळी ऑफर आहे मित्रांनो. जानेवारीपासून ते ऑक्टोबरपर्यंतच्या आपल्या ज्या चालू घडामोडी आहेत मंथ वाईज त्याची PDF तुम्हाला अवेलेबल असणार आहे. PDFमध्ये आपण पूर्ण काही न्यूज पॉईंट्स जे आहेत तर ते कव्हर केलेले आहेत. तुम्ही आपले व्हिडिओ पण आहे चॅनलवर, तुम्ही कंप्लीट व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत, राष्ट्रीय आहेत, महाराष्ट्राच्या घडामोडी आहेत, महत्त्वाच्या नियुक्त्या व पुरस्कार आहेत आणि खेळ. याच्या पलीकडे मित्रांनो क्वेश्चन आलेले नाही आहेत. TCS आणि IBPSमध्ये तर क्वेश्चनच आलेले नाही आहे. तुम्हाला ही जी PDF आहे मित्रांनो, ह्या ज्या PDF आहे जानेवारी ते ऑक्टोबर या पिढ्यात दिवाळी ऑफरसाठी आपण 159 रुपयामध्ये आपण ही PDF जे आहे तर ते अवेलेबल करून देणार आहे एवढ्या 8 ते 10 महिन्याच्या. ठीक आहे. तर ज्यांना ह्या PDF घ्यायचं असेल त्यांनी मला या नंबरला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला याची PDF देऊन टाकेल. एवढ्या स्वस्तमध्ये PDF मित्रांनो तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर thank you मित्रांनो.